ठाण्यातल्या Kopri येथील पूर्व द्रुतगती महामार्गावर रेल्वे पुलाच्या पुनर्बांधणीनंतर त्या ठिकाणी होणाऱ्या वाहतूक कोंडीची समस्या दूर झाली आहे. पण याच पुलाच्या काही अंतरावर असलेल्या आनंदनगर जकात नाका परिसरात अपघात होण्याची शक्यता मात्र वाढली आहे. त्यामुळेच पूर्व द्रुतगती महामार्गावर आनंदनगर येथील छेद रस्त्याला तात्पुरत्या स्वरूपात सिग्नल द्यावा आणि इथे कायमस्वरूपी ब्रिज बांधून हरिओमनगर आणि कोपरीवासियांना अंडरपास द्यावा अशी मागणी हजारो नागरिकांकडून होते. पाहूयात आमचा प्रतिनिधी अक्षय भाटकरचा रिपोर्ट.
मुंबई आणि ठाण्याच्या वेशीवर सिग्नल नसल्यामुळे, त्याचबरोबर इथे ब्रिज नसल्यामुळे खूप मोठ्या अपघाताची शक्यता निर्माण झाली आहे. मी सध्या याच वेशीवर उभा आहे. इथे जर तुम्ही पाहिलात तर हा जो रस्ता येतोय तो मुंबईकडून ठाण्याच्या दिशेने जाणारा रस्ता आहे. टोल नाक्याच्या नंतर Kopri ब्रिजला जोडणारा हा रस्ता आहे. मात्र याच रस्त्याला एक छोटासा क्रॉस रोड बनवण्यात आलेला आहे, जेणेकरून त्या एका लेनमधून ज्या गाड्या येतील त्या Thane ईस्टला असणाऱ्या हरिओम नगर आणि कोपरीला जातील. त्या गाड्यांसाठी खरं तर ही एक चांगली व्यवस्था होती. मात्र सध्या या एका चौकात एकही सिग्नल नसल्यामुळे खूप मोठी अडचण होते. जसे की आता परिस्थिती आपण पाहताय, या सगळ्या गाड्या येत आहेत त्या थेट ठाण्यातून मुंबईकडे जाण्यासाठी येत आहेत. अतिशय भरधाव वेगाने या सगळ्या गाड्या येत आहेत आणि त्या गाड्यांना थांबवण्यासाठी इथे कोणी नसल्यामुळे हरिओम नगरला आणि Kopri गावात जाणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्या गाड्या अतिशय धोकादायकरित्या इथे येऊन उभ्या असतात आणि इथून रस्ता क्रॉस करून मग त्यांना हरिओम नगर किंवा कोपरीला जाण्यासाठी हळूहळू पुढे जावं लागतं.
आमच्या 63 बिल्डिंग आहे, 26 हाऊसिंग सोसायटी आहे, जवळजवळ 8 ते 10 हजार लोकवस्ती आहे आणि आमच्या शेजारी Kopri गाव आहे. नाशिककडे जाताना इथं राईट टर्न नाही, आम्हाला पार 3 हातनाक्याला ट्रॅफिकमध्ये जावं लागते. तरी ताबडतोब शासनाने आमच्या विनंतीचा मान देऊन आम्हाला विनंतीच्या आमची त्यांना शासनाला आहे की त्यांनी आमच्या विनंतीला लवकरात लवकर होकार देऊन आम्हाला अंडरपास करून द्यावं.
हा भरधाव येणारा हायवे हा आमचे गावात लोक आपले जीव मुठीत घेऊन हा रस्ता ओलांडतात आणि बाजूला आणलेला टोल नाका हे एवढे मोठे मोठे डंपर, एवढे मोठे गाड्या, त्या कुठल्याही गाडीचा ॲक्सिडेंट होण्याचा मोठा धोका आहे. आणि याच्या अगोदर आमच्या गावातले बहुसंख्य 3 ते 4 लोक ॲक्सिडेंट इथे मयत झालेले आहेत. तर कृपया करून लवकरात लवकर सिग्नल किंवा बायपास लावावा ही आपणास नम्र विनंती.
सुरुवातीला तात्पुरत्या स्वरूपात इकडे सिग्नल तरी देण्यात यावा अशी मागणी त्यांनी स्थानिक खासदार आणि थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे. आता पाहूयात कधीपर्यंत यांची मागणी मान्य होते, कारण की लवकरात लवकर जर ती मान्य झाली तरच इथे होणारे भविष्यातले जे अपघात आहेत ते टाळता येऊ शकतात. कॅमेरामन विनय अक्षय भाटकर, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.